कोणत्याही स्त्रीला शारीरिक नात्यांवर त्या पुरुषाला सोडणं फार कठीण होतं, कारण ती भावनिक आणि मानसिकरित्या जोडली गेलेली असते. शरीराची भूक तर मुलीला पण असते. एका मुलाची एवढी हिंमत नसते की तो स्वतः तिचे कपडे काढेल. जेव्हा कोणाच्या आयुष्यात आपलं महत्त्व कमी होतं तेव्हा आपोआप रिप्लाय स्लो होतात, बोलणं कमी होऊ लागतं आणि बिझी असल्याची कारणं दिली जातात. का आणि कशासाठी? आयुष्य म्हणजे एक प्रश्नपत्रिकाच असते. इथं का आणि कशासाठी हे प्रश्न सतत उपस्थित होत असतात. या प्रश्नांची उत्तरं जितकी सुसंगत तितकाच जगण्याचा दर्जा अधिक उंचावलेला. पण बहुतांश आयुष्य यांची उत्तरं मिळवण्यासाठी धडपड करण्यातच निघून जातं आणि शेवटी कोरी उत्तरपत्रिका काळाच्या हातात सोपवून आपण एक्झिट घेतो. यश अपयशाची समीकरणं का आणि कशासाठी यांच्या भोवती घुटमळत राहतात. याचं उत्तर वेळेत आणि अचूक मिळालं की यश आपलंच असतं. कदाचित म्हणूनच की काय माणसं उत्तर मिळवण्यासाठी सतत वेळेच्या पुढं किंवा मागे पळत असतात, अगदी दमछाक होईपर्यंत. आयुष्यात पैसा, नोकरी, नाव हे सगळं मिळू शकतं, पण जगायची खरी ताकद फक्त तुझ्या साथीनं मिळते. स्ट्रगल कितीही मोठा असो, लोक कितीही विरोध करो, तुझा हात माझ्या हातात असेल ना तर मला भीतीचं कारणच उरत नाही. कधी कधी काही मिळत नाही तर कधी जास्त हरवतं, पण प्रत्येक परिस्थितीत तुझं माझ्यासोबत उभं राहणं म्हणजेच माझं खरं जिंकणं आहे. जगाच्या नजरेत आपण काहीही नसलो तरी चालेल, पण तुझ्या नजरेत माझं सगळं जग दिसलं की आयुष्य पूर्ण झाल्यासारखं वाटतं. प्रेमात भेटी कमी जास्त होत राहतात, भांडणंही होतात, पण दिवसाच्या शेवटी एकमेकांसाठी मी आहे तुझ्यासोबत हेच खरं समाधान देतं. थोडासा हट्टी आहे पण प्रेम जीवापाड करतो. थोडासा रागवणारा आहे पण मी समोर आल्यावर त्याच्या चेहऱ्यावर स्माईल असते. थोडासा चिडणारा आहे पण मला खूप जीव लावतो. असा जीव लावणारा माझा सगळ्यात लाडका तो आहे. आणि जिच्या आयुष्यात तो आहे ना, तिचं आयुष्य खूप आनंदी आहे. कितीही दुःख असलं तरीही रडता येत नाही. एक वय झाल्यावर बापाला सुद्धा पैसे मागायला लाज वाटते. तू घरातला मोठा मुलगा आहे हे दररोज ऐकायला मिळतं. 12वी झाल्यावर आयुष्याची गाडी पटरीवरून खाली येते. केव्हा आयुष्याचे 12 वाजले कळतच नाही. लोक बोलतात मुलं तर फालतूच असतात, मुलगा जर कमवत नसला तर त्याचे घरचे सुद्धा इज्जत देत नाहीत. खरंच मुलांचं आयुष्य वाटतं तितकं सोपं नसतं. कुणाला आपण किती पण जीव लावा, शेवटी आपण त्याच्यासाठी मतलबी आणि परकेच ठरतो. माणूस जेव्हा पत्रावळीवर जेवत होता तेव्हा तो पाहुण्यांना पाहूनच फुलून जायचा.
पाहुण्यांच्या स्वागतासाठी कुटुंबासह यजमानांच्या अंगणातील वेलही फुलून यायची. काळ बदलला आणि माणूस मातीच्या भांड्यात जेवण करू लागला. सोबतच नात्यांना पण मातीसारखं जपू लागला. हळूहळू काळ बदलला आणि माणसाचं पितळी भांडी वापरायला सुरुवात केली. तो दर 6 महिन्यांनी नात्यांना कलही करू लागला. काळ बदलला आणि माणसाला काचेची भांडी आवडू लागली. एखादा छोटासा धक्का किंवा ओरखडासुद्धा नात्यांना सहन होईना. काळ बदलला आणि जेवणाची ताटही प्लास्टिक आणि थर्माकॉलची झाली. सगळे नाते संबंध जणू त्याच्यासारखे यूज अँड थ्रो होऊ लागलेत. खरंय ना?